भोईर शिलगाव ही डोळ्याची पारणे फायनल गाडी जमलेली मैदानात. कॅमेरा हा इथं कव्हर कर, कॅमेरा पूर्ण थोडा बाहेर घे. सन्माननीय अविनाश शेठ पवार, अविनाश शेठ पवार यांना विनंती आहे की आपण यावं. केक कटिंग करायला आपण घेतलेला आहे. आमचे प्रथमेश दादा यांचा वाढदिवस आज आहे. अविनाश शेठ पवार आपल्याला विनंती, आपण कॉमेंट्री बॉक्स समोर यायचे. सुंदर बघा आजचा आपल्याला मैदान पाहायला मिळतो. सन्माननीय माननीय श्री प्रथमेश शेठ भगत यांच्याच वाढदिवसानिमित्तानं आजचा हा भव्य दिव्य बिंजोडचं मैदान आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आजचा मैदान आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा त्यांना आपण शुभेच्छा देत आहोत. आणि या सगळे आमचे जे ग्रामस्थ आहेत या सर्वांच्या ग्रामस्थांच्या शुभ हस्ते आणि सगळ्यांच्या शुभेच्छा दादांना आहेतच. चला आपण व्यवस्थित तो किती कव्हर करा कॅमेरामॅन घ्या. अविनाश शेठ आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करायचा. अविनाश शेठ आपल्या शुभ हस्ते करा. या सुनील शेठ आपण देखील आहे. सुनील शेठ बोल आपण देखील, आमचे केशव दादा आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. या हरीश दादा आपण पण या. रोहिदास शेठ या आपण या. रोहिदास शेठ या. आमचे निरूदादा पवार
गाड्याला पाहिजे लक्ष द्या.
सुंदर. हा हा थांबाई फक्त शरद कव्हर करू मग ते काय करू. हे का आलेत
मैदाना गाडी आली बा.
समोर जरा सावचित्त थांबा. सन्माननीय प्रथमेश शेठ भगत यांना आपण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय.
आता शर्यतीमध्ये डावी साईडच्या नंतर
अविनाश दादा पवार इकडे असतील, आमचे सुनील दादा भोईर नाही या संतोष शेठ कोणी आपण पण या पुढे. संतोष शेठ या आपण.
बघा, ज्यांचा आज वाढदिवस आहे ते आमचे प्रथमेश शेठ भगत यांचा आज वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय.
ते कॅन्डल चालू करा.
Happy birthday to you.
To you, happy birthday dear Prathamesh Sheth, happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. प्रथमेश शेठ इकडे उपस्थित आहेत. सुंदर असं व्यक्तिमत्व बघा, दिलदार असं व्यक्तिमत्व आहे, शांत स्वभाव असं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक वेळेस.
आताची शर्यत आली, शर्यत डावी साईड. धन्यवाद.